त्यामुळे दादांना प्रचंड दादांना आता अस्वस्थ आहे तिथं आणि दादांच्या हातपाय बांधून दादांना पळायला लावलंय, पण ते काय पळू शकत नाही. म्हणून देवेंद्र फडणवीसांनीच निर्णय घेतला. आणि ते काय बोलले का काहीच नाही बोलले. ते दादा बोलले धंगेकरांनी पैसे कुठे घेतले पुरावे दाखवा. हे दादांची भाषा नाही. दादांची ही भाषा की ह्या कमिशनरला पहिला हाकलून देतो, ही दादाची भाषा आहे.
चार जून नंतर दादा परत भेटेल.
ती दादाची भाषाच नव्हती. ह्याच्यामध्ये कल्याणीनगरमध्ये जो अपघात झाला, हा अपघात इतका प्रचंड होता की तो मुलगा दारू पिऊन इतकी प्रचंड वेगामध्ये गाडी चालवत होता. तर हा अपघात नाही म्हणला पण हत्या झाली. आणि या हत्या झाल्यानंतर त्याचे तपास अधिकारी ज्या पद्धतीने तपास केला तो चुकीचा होता. ही मागणी मी पोलीस आणि गृहमंत्र्यांना पत्र देऊन केली की जे चित्र होतं ते चित्र पुणे शहराला बघवणंच होतं आणि पुणे शहरामध्ये अशा गोष्टी कधी घडत नाही. पण एवढा अपघात करून बी त्याला कोर्ट निबंध लिहा म्हणतंय ट्रॉफिकच्या चौकाचा. अरे ते दोन लोक गेली, त्यांचं कोण काय बोलतंय का? हा महत्त्वाचा भाग आहे. आणि ज्यावेळेला पुणेकरांच्या वतीने आम्ही आंदोलन करायला सुरुवात केली तेव्हा जा गृहमंत्री आणि गृहमंत्री पोलिसांच्या सारवा सारवीला आले. पण त्यामध्ये दोन एफ आय आर होत्या, दोन एफ आय आर कधीच नसतात आणि दोन एफ आय आर झाल्यामुळे तपास अधिकारी हा चुकीचा होता. हेच आमची मागणी की तपास अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आज त्याला निलंबित केलं पण त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, खंडणीचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्याला जेलला पाठवलं पाहिजे, हा आमचं मत आहे. आणि याच्यामध्ये आयुक्त जर याची निर्णय घेत नसेल तर आयुक्तांनी ते बदली व्हावी अशी आम्ही मागणी करणार आहे आणि केलेली आहे. पण ह्याच्यामध्ये वर्षभर मी ज्यावेळेला हे ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीने हे अग्रवाल परिवार पुणे शहरामध्ये व्यवसायाच्या रूपाने अनेक लोकांना त्रास दिलेला आहे, अनेक लोकांच्या जमिनी खाल्ल्या आहेत, अनेक लोकांमध्ये त्यांनी पैशाच्या जोरावर अनेक खून घडवलेत, त्यासाठी. आणि दुसरी गोष्ट, आमचे अजय भोसले जरी शिंदे गटाचे असतील तरी त्यांच्यावर खुनाचा खून करण्याचा त्यांनी सुपारी दिली होती आणि ती केस बी अजून पेंडिंग आहे. आम्ही काल आवाज उठवल्यानंतर पोलीस कुठेतरी दखल घ्यायला लागलेत. आज त्यांच्या त्या आजोबाला आणि अग्रवाल परिवारच पहिली गोष्ट डिफॉल्टर आहे आणि अश आणि तोच विषय नाही तर पब आहे, अंमली पदार्थ. आता पबमध्ये तर आपण बघितलं की अनेक पब महानगरपालिकेने उद्ध्वस्त केले, मग उद्ध्वस्त पबला पोलिसांनी परवानगी दिली कशी, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. जर ते बेकायदेशीर होते तर मग चालले कसे, मग चालले असेल तर कोणाच्या आशीर्वादाने चालले? तर ही पाकिट संस्कृती पुण्याच्या पुण्याच्या वैभवशाली इतिहासाला काळिंबा फासण्याचं काम आहे का? आणि मग अशा वेळेला आम्ही पुणेकर म्हणून रस्त्यावर येणार आहे, पुणेकरांचा आवाज उठवणार आहे आणि ह्याच्यामध्ये हे प्रकरण तडीस नेण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
तुम्ही वारंवार यामध्ये पैशाचा वापर केला केला असं आरोप करताय. आता आयुक्तांनी सांगितलंय की जो ड्रायव्हर होता त्याला पैशाचं आमिष दाखवण्यात आलं आणि जो काही आरोप आहे ते स्वतःवरती घेण्यासाठी त्याला प्रलोभन दाखवण्यात आले.
माझ्या माहितीप्रमाणे तपास अधिकाऱ्यांनी पैसे घेतले, त्याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि सक्षम अधिकाऱ्याच्या हातात तपास दिला आहे. तांबे साहेब म्हणून मा नाव ऐकू नये, पण तो अधिकारी एकदम चांगला असं माझं मत आहे.
तो ह्या प्रकरणामध्ये चांगली तपास करून ह्याच्यामध्ये जे जे अडचणी जे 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 चुकीचं वागतात त्यांच्यावर गुन्हा दाखल करणं हा थोडासा विश्वास वाटतोय. पण हा करत असताना वरनं त्याला कोणाचा फोन येऊ नये, त्याला प्रेशर देऊ नये, एवढं फक्त काळजी आम्ही सगळ्यांनी घेतली. कारण त्यांचा जो प्रेशर करून त्याच्यावर विरोधात आम्ही गेलो पाहिजे. आणि जर अशा पद्धतीने तपास जर झाला तर ज्यांनी तपास अधिकारी ह्यांना जेलला जावं लागणार असं माझं मत आहे आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे तपास अधिकारी.
काल अजित पवार पुण्यामध्ये आले होते, पालकमंत्री होते ते, इतक्या दिवस आले नव्हते असा आरोप होत होता. काल आले आणि त्यांनी सांगितलंय की यामध्ये कोणालाही किती पैसेवाला असले तरी कोणालाही सोडणार नाही. अजित पवार इतक्या दिवसानंतर आले.
आज हा प्रकरण होऊन पाच दिवस झाले. अजितदादा हे आमचे नेते होते पहिले, आजही आहे, उद्याही राहणार, शेवटी मैत्रीचे संबंध आहेत. पण ह्या सगळ्या प्रकरणामध्ये शासनाच्या प्रक्रियेमध्ये अजितदादांना किती घेतलं जातं हा महत्त्वाचा भाग आहे आणि त्यांचं किती ऐकलं जातं हेही महत्त्वाचा भाग आहे. हा विषय पहिला गंभीर आहे, कारण दादांना ह्याच्यामध्ये कुठ कितल्या कुठल्या रोलला किती ठेवायचं, कुठला रोल दादांनी करायचा, हे रोलच दादांना अजून दिले नाहीत आणि त्यामुळे दादांना प्रचंड दादांना आता अस्वस्थ आहे तिथं. आणि दादांच्या हातपाय बांधून दादांना पळायला लावलं आहे, पण ते काय पळू शकत नाही. म्हणून देवेंद्र फडणवीसांनीच निर्णय घेतला आणि त्यांनीच सांगितलं. दादांनी आल्यानंतर कुणाला तरी काहीतरी तंबी दिली का, दादाची भाषा दिसती का? दादाची भाषा लूज झाली. याचा अर्थ आहे की देवेंद्र फडणवीसांनी दादाचं पूर्णपणे हातपाय बांधून त्यांना त्या खुर्चीवर नेऊन बसवलं. नाहीतर दादा नाही बोलले आणि अधिकाऱ्यांना जर आदेश नाही दिले तर ते दादा कुठले? म्हणजे दादा आले मग काय बोलले का? काहीच नाही बोलले. ते दादा बोलले धंगेकरांनी पैसे कुठे घेतले पुरवठा, हे दादांची भाषा नाही. दादांची ही भाषा की ह्या कमिशनरला पहिला हाकलून देतो, ही दादाची भाषा आहे.
चार जून नंतर दादा परत भेटेल.
ती दादाची भाषाच नव्हती.